Hello, welcome back to my channel. तर आज आम्ही सगळे असे छान इंडियन अटायरमध्ये रेडी झालो आहोत, कारण आम्ही निघालो आहोत गणेश चतुर्थी सेलिब्रेशनला. तर इथे estonia मध्ये जे इंडियन एम्बसी आहे, तर अ, त्यांनी ऑर्गनाईज केलं आहे एक छोटंसं function, kind of a get together आपण म्हणू शकतो, जिकडे आता खूप सारे इंडियन्स येणार आहेत. तर आम्ही पण आता तिथेच निघालो आहोत. तर येस, आता तिथलं सगळं रेकॉर्डिंग शूटिंग मी करणारच आहे. सो चला, आता तिकडे जाऊन बोलते मी तुमच्याशी. हा आहे रितिकाचा लुक. रितिका, रितिकाचा असा छान इंडियन अटायर आहे, पण आता जरा पाऊस असल्यामुळे दुपट्टा पण आहे आणि याच्यासोबत पण ऑब्व्हियसली काहीच ठेवत नाही. सो फक्त तिला कुर्ती लेगिनसारखं घातलं आहे मी आता हे. आम्ही आता आलो आहोत इंडियन एम्बसीला. इकडे आपला फ्लॅग पण आहे. चला, आता जाऊया. इथे आम्ही आता लोकेशनला पोचलो आहोत आणि बरेच इंडियन्स आधीच आले होते. तर नाही, estonia मध्ये जी इंडियन एम्बसी आहे त्याचे अँबॅसेडर्स हे आहेत, ज्यांचं आत्ता स्पीच चालू आहे. आणि या स्पीचनंतर इथल्या Estonian लेडीने आपली हिंदू स्तोत्र काही म्हणून दाखवली.
गमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिभिः सीदसादनं. श्रीमहागणपतये नमः. ॐ सिन्दूराभां गणपतये नमः.
झालं सगळं.
ॐ एकदन्ताय विद्महे.
आरती झाल्यानंतर इथे सर्वजण ऑनलाईन गेम्स खेळत होते, जे त्यांनी या प्रोग्रॅममध्ये ऑर्गनाईज केले होते. पण मी ॲज युजल रितिकाच्या मागे होती, कारण तिला इकडे तिकडे पळून सगळं एक्सप्लोअर करायचं होतं.
सिद्धिविनायकं सेवे सिद्धिविनायकं.
धी तै ता धी धी तै धी धी तै ता धी धी तै धी ता त त कु त द ताम त द ताम.
सगळा प्रोग्राम झाल्यानंतर इकडे असा सर्वांना प्रसाद दिला आणि मग आम्ही घरी आलो. तर आम्ही आता आलो आहोत गणेश चतुर्थी सेलिब्रेशनवरनं. छान होतं, छोटंसं फंक्शन होतं आणि बरेचसे इंडियन्स आले होते. ॲक्च्युली त्यांनी सांगितलेलं की ओव्हर रजिस्टर झाला आहे इव्हेंट, पण आज बरोबर नेमका पाऊस आला, त्यामुळे मग जास्त लोक येऊ शकली नाही मे बी, असं म्हणजे त्यांनी अनाऊन्समेंट केली तिकडे. तर एम्बसीच्याच तिकडे बाजूला असं एक छोटासा हॉल आहे, तिकडे त्यांनी सेलिब्रेशन ठेवलेलं. पण छान आहे, आम्ही गेलो त्याच्यामुळे आमच्या जरा ओळखी झाल्या काही इंडियन्ससोबत, कारण आम्ही जसं तुम्हाला माहिती आहे रिसेंटली इथे मूव्ह झालो आहे, एवढ्या अजून इथे ओळखी नाही आहेत आमच्यासुद्धा, पण तिकडे बरेचसे इंडियन्स भेटले म्हणून खूप छान वाटलं. आणि अजून एक गोष्ट मला जी तिथे खूप आवडली, जे तुम्ही क्लिप्समध्ये बघितलं की तिकडे एक व्हाईट लेडी होती जी आपलं गणपती स्तोत्र खूप छान म्हणत होती. आणि अजून तिकडे जे भरतनाट्यम करणारे होते ते सुद्धा व्हाईट पीपलच होते. आणि खूप छान वाटतं असं की यांनासुद्धा आपल्या कल्चरबद्दल खूप उत्सुकता असते आणि फक्त उत्सुकता नाही तर ते त्या गोष्टी शिकण्याचा खूप छान पद्धतीने प्रयत्न करतात. आणि मस्त वाटलं मला असं बघून. मला एक्सपेक्टेड नव्हतं की तिकडे असे व्हाईट पीपल पण असणार आणि ते असं काहीतरी त्यांची कला वगैरे सादर करतील, पण छान होतं. आणि त्यांचे उच्चार पण ते गणपती स्तोत्र वगैरे म्हणताना बऱ्यापैकी स्पष्ट होते, ते तसं छान ट्राय करत होते. आणि त्यांचा अटायर पण मस्त इंडियन घातलेला, तर मस्त होतं असं हे सगळं. तर असा होता आजचा आपला मी व्लॉग. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.